प्रिय मित्रांनो, आज 6 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये योहानने लिहिलेले तिसरे पत्र, पहिले पत्र तिसरा अध्याय, ह्या अध्यायामध्ये तो आपणास सांगत आहे की आपण परमेश्वरावर प्रेम करावं आणि आपण येशूला ओळखावं आणि येशूच्या शिकवणुकीप्रमाणे आपण चालावे. म्हणजेच येशू आपल्यासाठी जे काही करणार आहे त्याचा फायदा आपल्या जीवनाला होईल. म्हणजेच एकदा आपण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्या आज्ञा पाळल्या आणि त्याने शिकवल्याप्रमाणे आपण चांगलं नीतिमान जीवन जगलो व त्या अनुषंगाने आपण त्याच्या इच्छेप्रमाणे कृत्य केली तर तो आपल्यामध्ये राहतो आणि आपण त्याच्यामध्ये राहतो आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती चांगला होऊ शकतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये सात्विक प्रेम काय आहे, खरं प्रेम काय आहे, कारण अनेक प्रकारचे आत्मे आहेत. हे आत्मे आपल्याला भुरळ घालून वाईटाकडे नेतात, आपल्याला स्वार्थी बनवतात आणि आपलं जीवन परमेश्वरापासून दूर नेतात. अशा ह्या आत्म्यापासून आपण सावध राहावे आणि आपण प्रभूच्या इच्छेप्रमाणे जगण्यासाठी जो सात्विक प्रेमाचा मार्ग आपल्याला देवाकडे नेतो त्या मार्गावरून आपण चालावे. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे हेरोदमध्ये वाईट आत्मा आला, स्वार्थी आत्मा आला आणि त्याने योहान बाप्तिस्ताला नेऊन कोर्टात अटक केलं किंवा त्याला जेलमध्ये टाकलं आणि त्यामुळे आता पुढचं कार्य करण्यासाठी येशू बाहेर येतो आणि येशू कफर्णहूमात जातो आणि कफर्णहूमातून तो खरा प्रकाश जगाला देत राहतो. आता प्रिय मित्रांनो, ह्या कफर्णहूमामध्ये त्याची जी कार्य आहेत त्यावरून आपल्याला आश्चर्यच वाटेल, कारण त्याने सगळ्या प्रकारचे रोग त्याने बरे केले आणि निरनिराळे जे विशेषतः रोगी महारोगी होते त्यामध्ये ज्या प्रत्येक प्रकारचा रोग आपण लक्षात घेतला तर ते सगळे रोग त्याने एका क्षणामध्ये बरे केलेले आपण पाहतो. आणि त्यामुळे अनेक लोक त्याच्याकडे धावत आले, झुंडीच्या झुंडी आल्या आणि त्यांनी विश्वास ठेवला, कारण त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यांनी पाहिले प्रसंग आणि हाच तारणारा आहे. आणि त्यामुळे येशू सत्कृत्य करू लागला. आज माझ्या प्रिय मित्रांनो, हे जेव्हा आपल्याला सांगितलेलं आहे, हे जेव्हा लोकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे त्याप्रमाणे, आणि आज 2000 वर्षाचा इतिहास आहे की जो तारणारा येणार होता तो आपल्यामध्ये आलेला आहे आणि आजही तो आपल्यामध्ये चमत्कार करत आहे. आणि म्हणून खऱ्या सत्याचा देव आपल्याला भेटलेला आहे, त्यावर आपण प्रेम करावे आणि त्याच्या शिकवणुकीप्रमाणे जर आपण चाललो तर नक्कीच आपल्याला देवाची वरदानं भेटतील. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याला खरा मार्ग मिळालेला आहे, सत्य लाभलेलं आहे, त्या सत्याच्या मागे जाऊन आपण आपलं जीवन त्याला समर्पित करून नेहमी नीतिमान जीवन जगावे ही त्याची जी इच्छा आहे ती आपल्या ठाई पूर्ण व्हावी. ह्यासाठी आजच्या शुभवर्तमानात विशेषतः आपल्याला जे हेरोदाची वृत्ती आहे ती आपल्यातील नष्ट करावी आणि आपण नेहमी सगळ्यावर प्रेम करीत राहावे ही परमेश्वराची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करूया.